कशी पण एवढी.
टोपाक लेवान देतोय काळू वहिनी. पॉज.
असं असं आडू आडू. मी एक आणलाय.
डोक्यात किती इले? डोक्यात इलेले किती आहे?
कोथिंबीर बारीक करून टाकली, दही टाकला, जिरा पावडर,
नको दिला आता तुम्ही.
धना धना पावडर,
एक
चिकन मसाला,
इथंही म्हणून सांगा. मग परत वरती गेलंय म्हटलं चार दोन तीन जण गावतात काय पक्क्याच्या घराकडे गेलंय पको नाही काय.
गरम मसाला,
आता आणल्याने नवीनच बघ.
मालवणी भाजका,
पाळे
मुंबईत आपल्या ह्याच्या
हे मस्तच आहे, मुंबईचं आहे. हो.
गुजरात गुजरातला पाठवतो तर ह्याच्यातच पाठवतो वाटलं. गुजरातला पाठवतो.
आपल्या ए वन मधला नाही पण तीन.
टोमॅटो पेस्ट,
पन्नास रुपये अधिक भेटा.
वाटण, खोबरा वाटण. चिकनची मजा ब चिकन बनवण्याची वेगळीच आहे. म्हणजे काय आहे, हे बघा, लाकडा बिकडा अशी लावून गरगराम वाटण आता शिजत.
हो.
मस्त चिकन चुलीवरचा तयार झाला आहे. करी पण मस्त आहे बघा.
ती पण ह्याची एवढंच माझ्यावर आहे.
ही सगळी फार्म हाऊसवरची मजा.
सुरी काय टाकला?
पाटी आबा
नाही नको.
कोकणी मेवा खाता करवंदा.
त्या विषयी तो काय बोलणार
कसं बसलो एकदम एसीत झाडांको.
आम्ही काय चक्की मिळाली कोल्हापुरात, आम्ही जात नाही तिकडे.
येवा देवगड आपलाच असा. आणि हे देवगड म्हटलं काय, देवगडचे हापूस प्रसिद्ध. हे बघा. असे आंबे फार्मवर आता मी इलय महेंद्र मानगावकरांच्या. हे बघा. देवगड हापूस जर तुमका हवं असा तर ऑर्डर द्या. असं गावात ना आंब्याच्या बागेतनं फिरताना एक वेगळी मजा असता. मजा म्हणजे असे बघा, खई आता गेलास तरी असे पिके आंबे पडलेले गावणार तुमका. हे बघा, पडलेले आंबे. असं बागेत फेरफटका मारूया एक. हे बघा, हे बघा, देवगडात सध्या आता तरी कोण उपाशी मरूचो नाही. असं नुसतं जरी बागेखाली पडलो पडलेले आंबे कितीतरी गावतील खाऊ. मग त्याच्यासाठी देवगडात येऊ घाला. हे बघा, एक क्षणभर विश्रांती घेतात. आपण म्हणतो आंबे आंबे, पण ह्या बघा असा म्हणजे काय हा, ह्यावेळी उष्णता एवढी वाढली हा. आंबे बघा, अक्षरशः झाडाखाली पिक्या आंब्यांचो रास पडलेलो हा. म्हणजे ते लॉसेसच आहेत पूर्णपणे. काय शोधतं काय?
मामा शिकावं.
दगड मारला काय तंगडा झाली उलटीच्या वरची खाली.
अरे किती वेळा करून झालेला.
होता हो असं. या बघ माणूस लक्षात
आय वाटाला अंगारीला वाटत.
हे खायला अंगारीला या.
तरी पण चोरी एकच मारले जातात.
हे तंगडे वर खाली.
आणि थंय जाऊन माझं नाव सांगणार शिन केला म्हणून.
ते भरूचे ना, ते भरूचे ना.
चाय झाली,
फुकट गेला. हे आणलेला तापून ठेव.
चाय झाली, चाय पिऊया आता.
पडली का बघा.
चाय आता नाही पडली नाही अजून, आता काढा.
बोल ना. अरे तू तूच काय येत नाहीये. चालू करूया म्हणजे त्या दिवशी दोन दोन जोड्या पाठवल्यास फक्त ट्रॅक्टर बरोबर. आलाय ड्रायव्हर, ड्रायव्हर आलाय, ड्रायव्हर. ठीक आहे, ठीक आहे. आहे की ट्रॅक्टर लागणार लागली काय मिक्सर ह्याला त्याला काय लागलं तर ट्रॅक्टर लागणार नाही.
पेटी पॅकिंग. ह्यत रायवळ बिटकी ज्याका आपण म्हणतो ना गावात, जी क्या एकदम खाताना दातात किशी अडकता ती बिटकी. बिटकी आता हे दर्शन चढलो काढता. मस्त पिकल्यावर ना खरोखर रायवळ काय काय आंबे ना इतकेच लय भारी असतात खाऊक. हे बघा, एका बिटकी म्हणतात रायवळ हा. हे काय धरल्यात दर्शन काढता. आणि खारात घालूक पण चांगले. हे जर खारात घातले ना जरा उकडायचे आणि मिठाच्या पाण्यात ठेवायचे तर वर्षभर रवतात. खाऊक तर एक नंबर अप्रतिम. था.